चला, लुक झाला क्रिएट करून, व्हिडिओ पण झाला, सगळं झालं. तर आता म्हणलं की काढून ठेवा सगळं. लय कंटाळा आला आज, पूर्ण दिवस ह्याच्यातच गेला, व्हिडिओ वगैरे करण्यात, मेकअप वगैरे करण्यात. तर माझा हा हात आहे ना खूप दुखतो इथून, काल त्या दिवशी पडल्यामुळं लय दुखतोय. आता चला हे करते, सगळं ठेवून देते व्यवस्थित. काढणं घालणं लय हे आहे. तुम्हाला येतीलच व्हिडिओ, आता कधी येतात काय माहिती. ज्वेलरी बॉक्स, बँगल्स वगैरे. आणि आता हे पण काढायचं मला. मेकअप छान झाला का नक्की सांगा कसा झाला. आणि आता मला आवडते, जरा आराम पण गरजेचा आहे, थोडासा आराम करते आणि मग बघूया आता पुढे. बाजारात जायचं आहे, आराम करायचा. आता वाजत आलेले आहे 4:45. आता आराम कधी करणार मी? घरात राडा पडला आहे. मी जे म्हणजे कपडे, साडी, ब्लाऊज शोधायला जे हे चाललं होतं माझं, तर ते कपाटातले अर्धे कपडे तर मी खालीच टाकलेले आहेत. आता ते आवरायचे, घड्या वगैरे घालून ठेवते. तर चला, तुम्हाला लवकरच भेटन व्हिडिओ बघायला. आणि कसा वाटलं ते नक्की मला सांगायला काही विसरू नका तुम्ही. तर चला, बाय बाय. कुणाच्या? माझ्या? हां, लागू दे ना मग. नाही निघत. तर आज मी गेले होते मार्केटमध्ये, म्हणजे जो लुक क्रिएट केला होता त्याच्यानंतर साडी वगैरे चेंज करून मार्केटमध्ये गेले होते. जाताना ना म्हणजे मळवट वगैरे मी थोडासा पुसला होता, पण तो निघलाच नाही व्यवस्थित. आणि जाता जाता म्हणजे लोकांचे <laughs> रिॲक्शन असे होते, म्हणजे नुसते बघत होते माझ्याकडं, नक्की हिचं काय चाललं आहे किंवा काय करून आले, सगळे असं तोंडाकडे बघायचे. मळवट वगैरे भरला आहे, म्हणजे सगळं पिवळं वगैरे होतं, त्यानंतर लाल वगैरे कुंकवाचा टिकला पण होता, तर त्याच्यामुळे सगळेजणं बघत होते. तर मला थोडंसं कसं तरी वाटत होतं, पण ह्या दिवसामध्ये चालतं, मळवट वगैरे भरतात आणि मळवट वगैरे भरलेला चांगला असतो ह्या दिवसात असं म्हणतात, म्हणजे ऐकून होते मी. तर त्याच्यामुळे मी जास्त काय ते धुतलं नव्हतं आणि मेकअप पण होता त्याच्यामुळे, आणि घाई पण घाई झाली होती जायची म्हणून, त्यामुळे मी जास्त काय हेच नाही केलं. पण मला लोकांचे रिॲक्शन बघून जरा हे झाल्यासारखं वाटत होतं, म्हणजे माझं मलाच अरे उगाच मी आले अशी असं. पण जाऊ द्या. आज मी बनवणार आहे छोले, सॉरी राजमाची भाजी बनवणार आहे. राजमा चावल वेदांत आता स्कूलमध्ये असतात ना, मुलं आणतात आज राजमा आणला आज हे ते. तर मी पहिल्यांदाच बनवते राजमा चावल. तर तो म्हटलं मम्मा आपल्याला बनवतं, म्हणलं ठीक आहे. तर त्यासाठी मी तो राजमा आणलेला तो छान शिजून घेतलेला आहे. एकदम बारीक शिजून झाला आहे तो, एकदम असं हे झालं त्याचं. आणि त्यानंतर मग मसाल्यामध्ये मी कांदा टोमॅटो परतून घेतलेत, गॅसवरती भाजून घेतले. त्यानंतर मग त्याच्यामध्येच लसूण अद्रक ते टाकून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून त्याच्यामध्ये थोडासा राजमा वगैरे पण टाकला आणि ते वाटून घेतलं. थोडंसं बारीक वाटून घेतल्यानंतर मग त्याची पेस्ट तयार झाली. मग तेलामध्ये थोडंसं जिरं टाकलं. आता ही मी रेसिपी पण मी असं बघितली होती कोणाची तरी, त्याच्यामुळं मग मी टाकते अशी. तर त्याच्यानंतर थोडंसं तिखट वगैरे टाकलं, म्हणजे लाल मिरची पावडर म्हणा किंवा मग गरम मसाला, त्यानंतर धना पावडर वगैरे हे असे मसाले मी टाकले ह्याच्यात. त्यानंतर तेल सुटेपर्यंत मी हे परतून वगैरे घ्यायचं आपल्याला, तेल सुटेपर्यंत. जोपर्यंत तेल आपण सुटतपर्यंत परतत नाही ना तोपर्यंत कोणत्या पण पदार्थाची चव, त्याची टेस्ट, त्याला तरी येत नाही कोणत्या पण पदार्थाला. त्याच्यामुळं ते एकदम व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर आता इथं तेल सुटायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं आता आपण इथं ह्याच्यामध्ये छोले ॲड हे राजमा ॲड करणार आहे. तर राजमा असं मी टाकून घेते. पहिल्यांदा छान झाला होता तसं म्हणायला गेल्यावर, चांगला झाला, म्हणजे चांगला केला म्हटल्यानंतर चांगलाच होणार. तर टेस्ट वगैरे मी तर अगोदरच जेवले होते, त्याच्यामुळं मला काय जेवायला मी हे नाही होती करणार, जेवणार नव्हते आज. तर मुलांसाठी बनवलं आज राजमा चावल आणि सोबत मी मिस्टरांसाठी म्हणजे एक भाजी होती थोडीशी, तर त्याच्यामुळं भाकरी पण बनवलेली आणि मुलांसाठी राईस वगैरे बनवून ठेवलेला. तर झालं आहे त्यांचं पण. आणि आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे. आता ह्याला थोडीशी उकळी येऊन द्यायची आपल्याला. जसं आपल्याला पातळ पाहिजे तसं तुम्ही करू शकता आणि घट्ट असेल तर घट्ट पण करू शकता. तर मला पातळच पाहिजे, जास्त मला घट्ट नाही आवडत आहे, त्याच्यामुळं पातळ मी बनवणार आहे. तर छान आपला राजमा अगोदरच शिजलेला आहे, पण आता ह्याला थोडीशी उकळी घेऊन द्यायचं आणि आपला राजमा तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय बाय.